तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या गिरणारे येथील शाखेचे उद्घाटन नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते नुकतेच झाले असून बँकेची ही अठ्ठावीसावी शाखा आहे. सदर कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी भूषवलं. फैयाज मुलानी यांनी आपल्या मनोगतात nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या व्यवहार आणि उत्तम व्यवस्थापनाची स्तुती करत जवळपास पावणे दोनशे सहकारी बँकांच्या तुलनेमध्ये व्यापारी बँक पहिल्या दहा बँकांमध्ये दहाव्या क्रमांकावर विराजमान असल्याचं सांगून संचालक आणि कर्मचारी वर्गाला शुभेच्छा दिल्या आहेत. शेतकरी बहुल नाशिकच्या पश्चिम पट्ट्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या गिरणारेत बँकेनं शाखा सुरू करून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला असून एरवी राष्ट्रीयकृत बँकांमधून शेतकऱ्यांना कर्ज मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेता सदर बँकेच्या या शाखेमुळे परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते आहे. दरम्यान उपस्थित ग्रामीण शेतकऱ्यांनी बँकेने पाच लाखाचे कर्ज देण्याची मर्यादा अट पंचवीस लाखांपर्यंत वाढवावी अशी मागणी केली आहे. बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी व्यापारी बँकेच्या सहाशे वीस कोटींच्या पुढे ठेवी असल्याची माहिती दिली आहे. सहकाराच्या माध्यमातून एकोणीसशे एकसष्ट साली स्थापन झालेल्या व्यापारी बँकेनं आजतागायत उत्तम विकास साधल्याचं सांगितलं आहे. सोबतच व्यापारी बँक उत्तर Maharashtra तील अर्थवाहिनी बनत असल्याचं समाधानही त्यांनी व्यक्त केलं आहे. बँकेच्या व्यवस्थापक मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती आरिंगळे यांनी सुद्धा बँकेविषयी माहिती दिली आहे आणि बँकेच्या शाखांचा विस्तार उपस्थितांसमोर मांडला आहे. यावेळी मंचावर आमदार सरोज अहिरे, माजी आमदार योगेश घोलप, विलास शिंदे, त्र्यंबकराव गायकवाड, पुंडलिक थेटे, निवृत्ती घुले, लाला जैन, दिलीप थेटे, मुरलीधर पाटील, राजाराम धनवटे आदींसह संचालक जगन्नाथ आगळे, सुधाकर जाधव, डॉक्टर प्रशांत भुतडा, अशोक चोरडिया, रमेश धोंगडे, नितीन खोले, रामदास सदाफुले, श्रीराम गायकवाड, अरुण जाधव, सुनील आडके, वसंत आरिंगळे, विलास पेखळे, गणेश खरजूल, योगेश नागरे, रंजना बोराडे, कमल आढाव, ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, राहुल हगवणे, ॲडव्होकेट पद्मा थोरात आदींसह मान्यवर उपस्थित होते.
nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या गिरणारे शाखेचे उद्घाटन आज आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि जिल्ह्याचे उपनिबंधक आदरणीय मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. मी माझ्या वतीने आणि आपल्या मतदारसंघाच्या सर्व मतदारसंघाच्या वतीने बँकेच्या संचालक मंडळाला आणि बँकेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती बँकेची होत राहो आणि सहकारात एक नवा आयाम त्यांनी निर्माण करावा ही भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय.
आज nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या शाखेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आज मी या व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, संचालक, ठेवीदार, कर्जदार या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बँकेच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि जर व्यवसाय उभा करायचा असेल तर त्याला भांडवल लागतं आणि म्हणून तो विचार मनामध्ये ठेवून या ठिकाणी आपल्या बँकेची स्थापना झाली. त्याचं कारण असं आहे की त्या बँकेच्या माध्यमामधून आज आमच्या परिसरामध्ये nashik रोड शहर असेल, ग्रामीण भाग असेल, या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी किंवा अनेक पदवीधर झाल्यानंतर त्यांनी कर्ज घेतलं आणि स्वतःचा व्यवसाय उभा केला. अनेक उद्योजक तयार झालेले आहेत. आज या nashik जिल्ह्यामध्ये नामवंत उद्योजक जे असतील ते यादीमध्ये nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे लोक देखील त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो उद्देश त्यांचा होता त्या उद्देश डोळ्यासमोर घेऊन या ठिकाणी आम्ही बँकेला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता काळकर यांनी केलं, तर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन बँकेचे उपाध्यक्ष मनोहर कोरडे यांनी व्यक्त केलं. पंचक्रोशीतील प्रमुख शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, सर्वसामान्य ग्रामस्थ या सर्वांची मोठ्या संख्येनं लाभलेली उपस्थिती हेच या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.